नमस्कार मित्रांनो, आज आपण मला भावलेली कविता या सदरात ज्ञानपीठ पुरस्कार विजेते कविवर्य विंदा करंदीकर यांची उपयोग काय त्याचा ही कविता ऐकणार आहोत. शब्दात भाव नाही ना वेध अनुभवाचा, शब्दात भाव नाही ना वेध अनुभवाचा, रचना सुरेख झाली उपयोग काय त्याचा. व्याहीच पत्रिकेचा घालीत घोळ बसले, व्याहीच पत्रिकेचा घालीत घोळ बसले, नवरी पळून गेली उपयोग काय त्याचा. सुगरण रांधणारी सुग्रास अन्न झाले, सुगरण रांधणारी सुग्रास अन्न झाले, अरसिक जेवणारे उपयोग काय त्याचा. जमली महान सेना शस्त्रे सुसज्ज झाली, जमली महान सेना शस्त्रे सुसज्ज झाली, नेता कच खाऊ निघाला उपयोग काय त्याचा. ऐश्वर्य प्राप्त झाले झाली दिगंत कीर्ती, ऐश्वर्य प्राप्त झाले झाली दिगंत कीर्ती, स्नेही न एक लाभे उपयोग काय त्याचा. सर्वास स्वास्थ्य आले सगळीकडे सुबत्ता, सर्वास स्वास्थ्य आले सगळीकडे सुबत्ता, स्वातंत्र्य फक्त नुरले उपयोग काय त्याचा. केले गुरु अनेक यात्रा कित्येक केल्या, केले गुरु अनेक यात्रा कित्येक केल्या, शांती न प्राप्त होता उपयोग काय त्याचा. शांती न प्राप्त होता उपयोग काय त्याचा. अशाच सुंदर रचना ऐकण्यासाठी चॅनलला पटापट सबस्क्राईब करा. धन्यवाद.